नमस्कार मंडळी, मी सच्या. आज आलो आपण एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आज काम भेटलं आहे दुसरं म्हणजे ॲडलर रिप्लेसमेंट. मग आपली गाडी आली, मग गाडीमध्ये हे ॲडलर वगैरे वगैरे टाकायचे होते. ॲडलर वगैरे चा टाकले, मग हे पॉलीकॅबचे पण ॲडलर टाकायचे होते. मग अशा पद्धतीनं आम्ही चेन बनवली आणि त्या पद्धतीने ॲडलर आम्ही गाडीमध्ये लोड केले. गाडी लोड झाली असता मग आम्ही गाडी काढलो आणि सगळेजण गाडीमध्ये बसले. मग चलो, गाडी मग आपल्या साईडवर आली. मग ॲडलर सामान वगैरे उतरवलं, मग गाडी समोरच्या साईडवर गेली. मग हा आपला श्रवणांना काहीतरी काळ्या करत होता तिथं इचकल्या. मग तो इलेक्ट्रिशियन बनवून ते लांजीवरची शिकवण ते काही. मग आमचे जेवण करायची सुट्टी झाली, जेवण करायला आलो. वांग्याची भाजी, लोणचं, भात, पोळी, फोडणीच्या भात, हे ते सगळं जण. मग दुपारचा टाईम झाला, साईडवर आलो आम्ही. मग साईडवर हेड्यांवर जात होता आम्हाला, वरती चढलो, सगळं टॉपवर आलो. मग आपलं सामान काढलं, गन, हॅमर वगैरे आणि ते बारी. मग अशा पद्धतीनं मग असे जुनावाला ॲडलर काढायचे असते आणि त्याच्या जागी नवीन टाकायचे असते. मग आपलं हे ठोकपीट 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 करून ते ॲडलर काढावं लागते असा थोडा. मग ॲडलर वगैरे काढला, त्याच्यानंतर मग नवीनवाला ॲडलर टाकायचा होता आणि नवीन ॲडलर असा सेट करावं लागते पहिलं ते बारी वगैरे लावून, मग पुन्हा ते ठोकपीट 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 करून ते टाकायचं राहते. आता हा नवीन जुनावाला काढला आणि त्याच्या जागी नवीनवाला टाकायचा राहते. मग अशा पद्धतीनं आम्ही हे ठोकपीट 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 करून ते जुनावाला काढत जायचा आणि नवीनवाला टाकत जायचा. अशा पद्धतीचे आज काम भेटलं होतं. ठीक आहे, धन्यवाद.